भारत पाकिस्तान यांचं युद्ध आता सध्या चालू आहे, ह्याला युद्धच म्हणावं लागेल. आणि अशामध्ये जम्मूच्या हवाई हद्दीमध्ये पाकिस्ताननं आपले काही ड्रोन पाठवले होते. आपण स्क्रीनवरती पाहताय, जम्मूमध्ये ब्लॅकआउट आहे आणि त्यातून हे जे ड्रोन आहेत ते क्लिअर कट दिसत होते आणि ह्या सर्व ड्रोनला भारतानं नष्ट केलेलं आहे. हे सर्व ड्रोन वरच्यावरी हवेमध्ये नष्ट करण्यात आलेले आहेत आणि भारतानं परत एक वेळ सिद्ध केलं की भारतासमोर पाकिस्तान टिकू शकत नाही. आपण या दोन तीन दिवसामध्ये पाहतोय की भारतानं जे हल्ले केले ते पाकिस्ताननं रोखू शकलं नाही, परंतु पाकिस्ताननं जे जे हल्ले आत्तापर्यंत भारतावरती केले त्या दोन तीन दिवसामध्ये त्या प्रत्येक हल्ल्याला भारतानं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि वरच्यावरी हवेमध्येच त्यांचं हे आक्रमण त्यांनी नष्ट केलं आहे. हे जे आपण ड्रोन पाहताय हे ड्रोन पूर्णपणे नष्ट झाले आहेत. आता दोन तीन गोष्टी यामधून क्लिअर होतात. एकतर भारत युद्धामध्ये पाकिस्तानला कधी ऐकणार नाही, संरक्षण सज्जता आपली त्यापेक्षा सरस आहे हे निष्पन्न होतं आहे. आणि पाकिस्तान ज्या चीनच्या भरोश्यावरती लढाई करतोय त्याचं साहित्यसुद्धा किती निकृष्ट दर्जाचं आहे आपण हे वारंवार ह्या दोन तीन दिवसामध्ये पाहिलेलं आहे. म्हणजे पाकिस्तानचं जी काही संरक्षण प्रणाली आहे ती किती कुचकामी आहे हे निष्पन्न होतं आहे. आणि त्याचबरोबरीनं चीनची जी काय संरक्षण प्रणाली आहे जी त्यांनी पाकिस्तानला दिली आहे तीसुद्धा किती कुचकामी आहे भारतासमोर हे सुद्धा निष्पन्न होतं आहे. भारताचे सैनिक अगदी गर्व वाटावा अशा पद्धतीचं हे काम करत आहेत. याचं सर्व श्रेय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत सरकार यांनाच द्यावं लागेल. सद्य परिस्थितीमध्ये हे सर्व जे काही घडते सीमेवरती आणि पाकिस्तान बाबतीमध्ये ह्या सर्व गोष्टींचा भारतीयांना सार्थ अभिमान आहे. आणि अशाच पद्धतीने आता हे किती दिवस चालणार आहे माहीत नाही, आपण याच्या सर्व अपडेट्स वेळेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचू. आणि ब्लॅकआउटचा किती मोठा फायदा आहे आपण समोर पाहताय. पूर्ण जम्मूमध्ये ब्लॅकआउट होतं म्हणजे पूर्णपणे लाईटी बंद होत्या आणि त्या अंधारामध्ये हे अशा पद्धतीनं ड्रोन वरी दिसले. ज्या ज्या वेळेला आपापल्या भागामध्ये देशभरामध्ये ब्लॅकआउटची घोषणा होईल त्यावेळेला सर्वांनी आपल्या लाईटी बंद ठेवायचे आहेत आणि सरकारनं ज्या ज्या काही सूचना केल्या त्यांचं पालन आपल्याला करायचं आहे, जेणेकरून संरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारची हायगाई होणार नाही.